ती ग मम्मी.
घास कापायचा आहे आम्हाला, घास कापायचं काम चालू आहे. ते बाई तिकडं स्लॅबचं काम चालू आहे, स्लॅब टाकायचं, इकडं घास कापायचं काम चालू आहे. आज लई धावपळ आहे बाई, काय सांगा. ही आमची कपाशी आहे बघ बरं बा, चांगल्या काय आहे का ग ही दीदी?
घरी तर स्वयंपाक चालू आहे.
हे बघ ही कपाशी बरं का,
त्याला
मग भारी काय रे फुटल्यात बाई त्याला.
किती काय रे असं बरं झाला.
पण
आज त्यांना दहा बारा कपाशी झाड शेंड्यापासून खाली भारी फुटलंय बाई.
ते पुढचं
आज काय मग, आज जेवणाचा काय बेत होता?
आज काय स्लॅबमुळं डाळबट्टी आहे. आज डाळबट्टी तुमच्याकडे आहे का माहिती? डाळबट्टी आमच्याकडे डाळबट्टी म्हणते.
बाबो, चुरून चुरून डाळबट्टी खाणार काय तुम्ही आज?
मग खायचीच बाई आम्हाला. आता घास कापायचा, आता डाळबट्टीचा प्रोग्राम चालू आहे.
जावा काय मग डाळबट्टी खायला तुमची? चला तर जाऊ सगळे डाळबट्टी खायला मस्तपैकी.
या ना सगळे. ए तुला यायचं काय? आमच्या शेजारचे दिदे डाळबट्टी खायला यायचं तुला?
यायचंय ना.
चल मग आपण आता नाही का पटपटा घास कापून लगेच जाऊ.
तुमचा स्लॅब कुठे दाखवा दर्शिक.
ते काय स्लॅब टाकायचं काम चालू आहे आमच्या घराचं, छोट्या छोट्या घराचं, गरीबाच्या घराचं.
तुम्ही लय गरीब माणसं, मोठे माणसं झाले तुम्ही, मोठे माणसं.
काय करावं,
घ्या का आपण घास पाटापाटा, चला आपण जाऊ तुमच्या घरी डाळबट्टी जेवण करायला.
चला मग आम्हाला.